मुख्यमंत्र्यांचा आज वाढदिवस आहे. थोड्या वेळाने मी त्यांना फोन करणार आहे. काल रात्री एका कामाच्या निमित्ताने बोलणं झालं. मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. एक अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले आहेत. त्याचं एक उदाहरण मला ह्या निमित्ताने देण्याचा मोह होतो की एके दिवशी रात्री 2ला मला त्यांचा फोन आला. मी घाबरून जेव्हा स्क्रीनवर पाहिलं की CM, तर मी घाबरून त्यांना विचारलं की काय झालं? ते म्हणाले आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली, चिठ्ठी सापडली. चिठ्ठीत ती असं लिहिते की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या बापाकडे पैसे नाहीत म्हणून मी आत्महत्या करते. तर दादा ही चिठ्ठी सापडल्यानंतर माझं मत आहे की उद्या सकाळ होता होता आपल्याला ही घोषणा करायची की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला एकाही कोर्सची फी भरावी लागू नये. तू शिक्षण मंत्री म्हणून याचं कॅल्क्युलेशन कर. मग दिवसभरात त्यांचा 4 वेळा फोन आला की ते कॅल्क्युलेशन झालं का, कॅल्क्युलेशन. मग मी कॅल्क्युलेशन करून त्यांना सांगितलं नथिंग डुईंग, करून टाकायची, घोषणा करून टाकायची. आणि ह्या जूनपासून एका घटनेवरून हा माणूस संवेदनशील किती की त्यांनी ही घोषणा केली की त्या जूनपासून महाराष्ट्रातल्या 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुठल्याही जातीच्या, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही पंथाच्या मुलीला मेडिकल इंजिनिअरिंगसहित कुठलीही फी भरावी लागणार नाही. असा संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आहे. मी मिळाला आहे एकेरीत बोलतो, कारण ज्यावेळेला प्रेम असतं त्यावेळेला म्हणतो ना, आईला आपण अहो आई नाही म्हणत, अगं आई म्हणतो ना, तसं आम्ही प्रेमाने म्हणतो की असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आहे. त्यांना खूप आयुष्य लाभू देत, त्यांची व्हिजन जी आहे, दृष्टी आहे, ती खूप विकसित होऊ देत महाराष्ट्राच्या विकासासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि अनेक सहयोगी पक्ष, जवळजवळ 14 सहयोगी पक्ष आता झाले, अशांची जी महाविकास आघाडी आहे त्याला अशांची जी महायुती आहे, ही महायुती म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा चुकून महाविकास म्हटली त्याच्यावर दिवसभर चालवाल, तर अशी जी महायुती आहे त्या कारण त्या महाशब्दाला महत्त्व आहे ना, अशी जी महायुती आहे जवळजवळ 14 पक्षांची, माननीय एकनाथजींच्या नेतृत्वाखाली ही महायुती लोकसभेमध्ये भरघोस यश मिळू देत. आता आम्ही 45 म्हणत नाही, आता आम्ही 48 म्हणायला लागलो, त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकू देत. आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊ.